गौरी देशपांडे लिखित आहे हे असं आहे. सवय. जेव्हा एखादी गोष्ट करायला काही कारण उरलेलं नसतं, ती करण्यात काही अर्थ नसतो, ती करणं किंवा न करणं यानं कुणाचंच भलं बुरं होणार नसतं, तेव्हाच ती करण्याच्या आपल्या सवयीवर आपण आयुष्य अवलंबून ठेवतो. एकेका दिवशी सकाळी उठून दात घासायलाच का पाहिजे तसं वाटतं तेव्हा केवळ डोळेसुद्धा पुरते उघडायच्या आत लहानपणापासून ब्रश हातात खुपसला जातो म्हणून तो प्रश्न पुरता तयार व्हायच्या आतच आपले दात घासून झालेले असतात. अशा सवयींचा मोठा आधार असतो एखाद्या माणसाला, ज्याचा सर्व आयुष्य, सर्व वर्ष, सर्व दिवस असले मूर्ख आणि निरर्थक प्रश्नच विचारण्यात जातात. पाऊस पडत असताना छत्री घेतलीच पाहिजे का? रात्री अमुक वेळी झोपलंच का पाहिजे? लांब पाय पसरून झोपलेल्या बायकोला पाहून घृणा न वाटता लालसाच का वाटली पाहिजे? मुलांबद्दल प्रेमच का वाटलं पाहिजे? इत्यादी. ज्या जलद व प्रवाहपतित गतीनं हा माणूस या प्रश्नांचा उगम व्हावा अशा परिस्थितीमध्ये पडतो तीच त्याला यातून तारून नेते आणि मेलच का पाहिजे असं म्हणता म्हणताच जगण्याच्या सवयीनं त्याला मारूनही टाकलेलं असतं. माझी त्याच्याशी ओळख झाली तेव्हा मी दुर्दैवानं आधीच एका मूर्ख व दुष्ट माणसावर प्रेम करण्याच्या सवयीत पडले होते. नाहीतर तसा तो मी सहज प्रेमात पडावं असा माणूस होता. हाडकुळा, लांब नाकाचा, हिरव्या डोळ्यांचा आणि उद्दाम. इथे त्याची बायकांना प्रेमात पाडायची सवय आणि माझी एकाच माणसावर प्रेम करण्याची सवय याचा व्हायलंट क्लॅश झाला. आमचा जीव आम्ही एकमेकांना नकोसा केला. इतर सर्व मित्रमैत्रिणींना तो एक चिंतेचा विषय झाला. माझं ज्या दुष्ट माणसावर प्रेम होतं त्यानं गुपचूप दुसऱ्याच एका बाईशी लग्न केलं वगैरे इतर मोठीच कथा झाली. शेवटी रागारागानं तो माझा पिच्छा सोडून चालता झाला. अर्थात तोपर्यंत मला त्याचा पिच्छा पुरवण्याची सवय लागली होती. मी खूप खंत केली मग. त्याला 2-3 मूर्ख पत्र पाठवली. फोनजवळ कुणाला फिरकू दिलं नाही. बहिणींच्या शिव्या खाल्ल्या. तो दिसावा म्हणून गावभर भटकले आणि किती. पण तो पुष्कळ वर्षापूर्वी. तर सांगायची गोष्ट अशी की तेव्हापासून मी सवयींची भयंकर धास्ती घेतली. सवय लागेल म्हणून वेळच्या वेळी कुठलीही गोष्ट करायची सोडली. तऱ्हेतऱ्हेच्या आवडत्या माणसांना तोडलं. मुद्दाम फारशा न आवडणाऱ्या माणसाशी लग्न केलं आणि तोही फिरतीवर वगैरे जाणारा. मुलांवर कधी माया केली कधी नाही. एकूण मी फिक्युलर व बेभरवशा व्यक्ती बनले हे तुमच्या ध्यानात आलंच असेल. इतके इतर साईड इफेक्ट असे झाले की मी भयंकर बारीक झाले. उगीच भरपूर जेवायची बिवायची सवय लागू नये. माझे दात खूप किडले. माझ्या मुलांना व नवऱ्याला लोक बिचारे म्हणू लागले.
पण मी दिसायला तशी चांगली शहाणी सुरती, शिकली सवरली असल्यानं मला वेडांच्या इस्पितळात टाकायची कुणी सिरियस प्रयत्न केला नाही. शिवाय प्रथम प्रथम माझा वेगळेपणा वाटणाऱ्या स्वभावाचा शेवटी कंटाळा येऊन तो बिचारा नवरा मला सोडून पण गेला. तेव्हा पोटासाठी उद्योग करणं भाग पडलं व माझ्याप्रमाणे इतर कोणाला सवयींची भीती नसल्यानं वेळेवर कामाला जाणं, वेळेवर परत येणं, वेळेवर शाळेत मुलांना नेणं आणणं इत्यादी अनेक घातकी सवयी मला पडून गेल्या आणि त्यांची जुलूमशाही मला मानावी लागली. आपली खरी गोष्ट इथून सुरू होते. याचा एकंदर अंदाज एव्हाना आलाच असेल. इतक्या विचित्र आणि एकतर्फी माणसाला बहुतेक प्रसंगी जगात टक्के टोणपे खायला लावणारे प्रसंग आणि भरपूर माणसं. बरीचशी माणसं ते आपले पवित्र कर्तव्य समजत इकडे तिकडे फिरतात. त्यातला एक परत माझ्यावर चालून आला. म्हणजे तो तो नव्हे, हिरव्या डोळ्यांचा वगैरे. तो बिचारा कुठे गेला कोणास ठाऊक. आज मितीस त्याचा पत्ता नाही. पुढे कधी भेटेल तर त्याला गुरु म्हणून एक साष्टांग नमस्कार घालण्याचं आहे मनात. का ते पुढे समजेलच. हा माणूस एक दिवस मला म्हणाला, तुम्ही साधारण किती वाजता घरी असता हो? हा प्रश्न विचारला गेलेल्या आणि मी त्याला सरळ उत्तर दिल्याला सुमारे 15 वर्ष गेली होती. तेव्हा अर्थातच काय म्हणावं ते मला समजेना. किंबहुना मी हडकुळी व किडक्या दातांची असल्यानं मला कुणीच असले प्रश्न विचारण्याच्या भानगडीतच पडत नसे. शिवाय जरुरीपेक्षा अधिक सवयी लावून घेण्याच्या मी विरुद्ध असल्याने अमुक वेळी घरी राहणं वगैरे मी करत नसे. अनमान धपक्या म्हटलं 6 नंतर. हे फारच चमत्कारिक नसावं, कारण तो माफक हसला. त्यापैकी आहे तो. आणि कामाला लागला. त्यानंतर बरेच दिवस मी 6 नंतर घरी असणं टाळू लागले. मग 6 नंतर भटकायला जायची सवय लागली तेव्हा घाबरून एक दिवस घरीच थांबले. तेव्हा तो माणूस नेमका टपकला. म्हणाला, आलोच होतो इतक्या अमक्या तमक्याकडे भेटायला, तेव्हा म्हटलं बघावं भेटता का. तो गेल्यावर मुलं म्हणाली, आई हे गृहस्थ आठवडाभर रोज येऊन गेले. त्यावर मला समजायला पाहिजे होतं की हा माणूस खरा एनिमी आहे म्हणून. मी किडके दात विचकावून कॉफी दिली आणि मग तो बरचसं काहीतरी बोलत राहिला. त्याचा एक ठरलेला डॉक्टर आहे, त्याच्याकडे तो दर 6 महिन्यांनी रेग्युलर चेकअपला जातो. माय गॉड! त्याच्या नेहमीच्या डेंटिस्टची नावं त्यानं मला सांगितली. मी नेहमी लंच घेतेच असं नाही हे त्याच्या ध्यानात आलं होतं. त्याच्या ठरलेल्या लंचरूममध्ये मला उद्या घेऊन जाण्याचं त्यानं कबूल केलं. तो आमच्या फर्ममध्ये 10 वर्षापूर्वी नोकरीला लागला तेव्हापासून तो एकदाही उशिरा आला नव्हता, म्हणून GMनी त्याचा रिपोर्टमध्ये स्पेशल मेन्शन केलं होतं.
एकदा 2 वर्षापूर्वी कोणीतरी त्याचं नेहमीचं पाणी प्यायचं ग्लास हलवून दुसरं ठेवलं तेव्हा त्याने कसं आकांड तांडव केलं. मी म्हणाले, मग तुमच्या जाण्या येण्यावरून लोक घड्याळं लावत असतील. तो म्हणाला, अहो तेच सांगणार होतो तुम्हाला. झूमध्ये जाऊन गेंडा बिंडा बघावा तसं मी अगदी भारल्यासारखे त्याच्याकडे बघत राहिले. तो मग निघून गेला. जाताना म्हणाला, अच्छा, सी you tomorrow. मग मला भयंकर धास्ती वाटली. मी चक्क रजा टाकली. म्हणजे इतके दिवस मी मुकाट कामावर जात होते तर. एखाद्यानं बेधडक मी उद्या कामावर भेटणारच असं धरून चालावं म्हणजे भयानकच. तो 6 नंतर उगवला. का हो, आजारी बिजारी नाहीत ना? मी म्हटलं, छे, कंटाळा आला, नाही गेले. तो म्हणाला, असं करून कसं चालेल? मुलं गेली होती त्यांच्या मावशीकडे सुट्टीला म्हणून. घराचा उकिरडा. त्यानं बघता बघता पेपर वगैरे उचलून नीट गठ्ठे करून ठेवायला सुरुवात केली. मी घाबरून म्हटलं, अहो जरा बाहेर जाऊन येऊया का? दिवसभर घरात बसून कंटाळले. तो कबूल झाला. मी पायात चपला अडकवल्या तेव्हा म्हणाला, तुम्ही ती पारव्या रंगाची साडी नेसा ना, छान दिसते. टॅक्टफुल माणूस, काहीही म्हणा बाकी. मी अर्थातच याला दाद दिली नाही. मग चालता चालता तो म्हणाला, तुम्ही स्वतःची अगदी काळजी घेत नाही. म्हणजे काय आहे की तुम्हाला अस्मिता नाही. बापरे, तुम्ही कधीही स्वतःला मी कोण, माझं या जगात स्थान व फंक्शन काय असा प्रश्न विचारला नाही. मी स्वतःला कसलेच प्रश्न विचारत नाही, कारण ज्यांना उत्तरं देता येत नाहीत असे प्रश्न विचारणं म्हणजे वेळेचा अपव्ययच. त्यापेक्षा शांत झोपावं. आता हेच बघा, कंटाळा आला म्हणून जर प्रत्येक माणूस घरी बसून राहिला तर जग कसं चालणार? नका चाले ना. आपल्या आयुष्याला एक डिसिप्लिन पाहिजे की ज्या जोरावर आपण जगू शकू. काय करायची, जन्माला आलो याच्या जोरावर जगता येते की. मग एकदम माझ्याकडे वळून तो म्हणाला, गेली 2 वर्ष आणि 4 महिने मी बघतोय, तुम्ही कामाला लागल्यापासून तुम्ही कोणाशी फारसा संबंध ठेवत नाही, कधी फारशी मिसळत नाही, आपलं काम मुकाट करता आणि चालायला लागता. एवढ्या चांगल्या आहात दिसायला, पण गबाळ्यासारखं राहता. मला फार वाटतं तुमच्याबद्दल. खूप विचार केला, खूप विचार केला. अगदी अपसेट आहे मी गेले काही महिने. पण ठरवलं, बोलल्याखेरीज होणार नाही. आत्ता काही म्हणू नका, विचार करा. एक तऱ्हेनं आयुष्य घालवायची सवय पडून गेली आहे तुम्हाला. एकदम बदल करणं होणार नाही. मी घाई करत नाही, तुम्ही पण विचार करा. मुलंही गेली आहेत बाहेरगावी, तेव्हा निवांतपणे विचार करा. मलाही इतकी अनसर्टनिटी सहन होत नाही.
तुमचा स्वभाव असा, कंटाळा आला म्हणून नोकरी सोडून द्याल? आणि तुम्हाला पाहायची, तुमच्याशी बोलायची मला इतकी सवय झालीये, मला ते एकदम सहन नाही होणार. मला जाणीव आहे की आयुष्यानं तुम्हाला फार मोठा फटका दिलाय. इथे मी मटकन खालीच बसणार होते तो फटका जाणून. पण तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी करणारं कोणीतरी हवं ना. तुम्ही अगदी लहान आहात, भोळे आहात, दुःखी आहात. पहा, तुम्ही विचार करून ठेवा. मग तो एकदम वळाला आणि भराभरा चालता नाहीसा झाला. मी एवढा वेळ त्याच्याकडे आ वासून पाहत होते. म्हणजे माझ्या सर्व किडक्या दाढा, फुटलेले ओठ, अस्ताव्यस्त केस, बसलेली गालफडं, कडा काळ्या झालेले ओठ, कडा काळ्या झालेले डोळे, टोकरलेले पुटकुळ्या, सर्व काही त्याला क्लिअरली दिसलं असणार. तरीही बिचारा हे सर्व म्हणाला. मग मला फारच दुःखी व फटका बसल्यासारखं वाटू लागलं. नकळतच मी म्हटलं, उद्या जाऊन केस कापून यायला हवेत आणि ती पारव्या रंगाची साडीही लॉन्ड्रीत द्यायला हवी. काय बरं त्या डेंटिस्टचं नाव? उद्या लिपस्टिक पण लावली पाहिजे हां, आणि लंचला जाताना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. घरी जाऊन आवरला पाहिजे सगळा पसारा, कारण तो 6 नंतर येईल तेव्हा. गचकन थांबले. हिरव्या डोळ्यांच्या गुरुस अनेक नमस्कार. बहिणीला तार केली, उद्या येत आहे.